हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही बघत असाल की बरेच दिवस झाले तर मी कुठलाही ब्लॉग टाकलेला नव्हता. तर त्याचं कारण असं होतं की मी गावाकडे गेलेली होती. तर माझी तब्येत अचानकच खूप खराब झाली होती. तर त्यामुळं अचानकच गावी जावं लागलं आणि त्यानंतर एक महिना मी गावाकडंच होती. आणि गावाकडं असल्यामुळं काय तब्येत पण ठीक नसल्यामुळं कुठले ब्लॉग शूट केले पण नाही. आणि रेंज गावाकडं तर रेंजचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळं इथं हे अपलोड पण केले नाही. तर आता गावाकडनं आल्याच्यानंतर जे काही व्हिडिओ मी काहीतरी शूट केले होते थोडेफार, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे तुम्हाला दिसत असेल आभी आणि माझी मम्मी आहे, तर माझी आई आहे. तर आम्ही चाललो होतो माझ्या बारक्या बहिणीला भेटायला. तर खरं तर खूप दिवस झाले होते तिला भेटली नव्हती. तर तिच्या लग्न झाल्यापासून 3-4 वर्ष झाले असेल, तर तशी तिला भेटलेली नव्हती. तर मम्मी चालली होती, तर म्हटलं मम्मी म्हटली चल तू पण. मग आम्ही दोघी पण गेलो होतो, आम्ही चाललेलो होतो. तर काय जास्त मी काय शूट घेतला नाही, कारण की नवीन ठिकाणी आणि म्हटलं पुन्हा टाकणं होतं नाही होतं, असं सहज शूट घेतलेला. तर तोच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर चाललेलं होतं आम्ही इथं बसमध्ये आणि बसचा प्रवास पण मी पहिल्यांदाच केला. त्याच्या अगोदर मी कुठला बसचा प्रवास केला नव्हता. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर त्यानंतर आम्ही बसमधून उतरल्याच्या नंतर तिथून पुढं रिक्षा लागते. तर माझ्या बहिणीचं गाव नाशिक आहे, तर नाशिक सगळ्यांना माहितीच आहे. तर मग आम्ही तिथे गेलो होतो. तर त्यानंतर तिथून रिक्षा केली आणि रिक्षातून मग आम्ही तिथे गेलो. तर बघू शकता, तर हे आहे माझ्या बहिणीचं घर आणि अभि पण उतरत होता आणि माझी मम्मी, आम्ही तिघं पण इथून बसमधून रिक्षामधून आम्ही चाललेलो होतो. तर हे आहेत माझ्या बहिणीचं घर आणि घर पहिल्यांदाच गेले घरी पण, त्यामुळं मग थोडंसं जास्त काही शूट घेतला नाही मी आणि ते थोडंसंच नॉर्मल घेतला. आणि तुम्ही इथं बघू शकता, ही माझी बहीण आहे. तर दिसते ना सेम माझ्यासारखी. तर ही हिलाच भेटायला आलेलो आहे तुम्ही. तर ती सध्या प्रेग्नंट आहे, तर ती येऊ शकत नव्हती गावाकडं. तर म्हटलं चला तिलाच भेटायला जाऊया. तर मग त्यानंतर खूप साऱ्या आम्ही गप्पा मारल्या, खूप जेवण वगैरे केलं आणि व्हिडिओ काय मी शूट केला नाही, कारण की पाहुणे खूप होते त्यांच्या घरी. आणि त्यानंतर मग तिचे सासूबाई वगैरे त्यांनी पाहुण्यांनी आम्हाला नेलं फिरायला. तर आम्ही मग जेवण वगैरे झाल्यानंतर मग इथून चाललेलो होतो फिरायला. तर कुठं गेलेलो तर आम्ही, तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, तर तुम्हाला समजेलच की आम्ही कुठं चाललो होतो फिरायला. तर खरं तर त्यांच्या घरी गेल्याच्यानंतर एवढं छान वाटलं, एवढं एवढी छान माणसं होती. तर त्यानंतर त्यांनी आम्हाला फिरायला नेलं मग. तर इथं बघा आम्ही बुद्ध स्मारक आहे इथं, तर इथं गेलेलो होतो आम्ही. तर त्यांनी आम्हाला इथं नेलं. तर खरं तर नाशिकमध्ये जे लोक असतील त्यांना माहितीच असेल की हे ना बुद्ध स्मारक किती छान आहे. तर इथं बुद्धाची मूर्ती एवढी मोठी आहे की खूपच मोठी आहे. तर आम्हाला तिने तिथं नेलेलं होतं आणि मी फर्स्ट टाईम गेलेले होते. तर तिथं तर बघू शकता किती छान अशी मूर्ती आहे आणि खूप छान असं वातावरण आहे तिथलं पण. मग सगळे आम्ही होतो, माझी बहिणीची सासू, तिची आजी, आजी सासू आणि अभि, मी, माझी मम्मी, आम्ही एवढे पण गेलेलो. तर इथे तुम्ही बघू शकता एवढं छान असं खूप छान असं वातावरण होतं आणि एकदम मस्त वाटत होतं. आणि मूर्ती तर एवढी भारी होती, तर खूपच छान होती. तर कोण कोण इथं गेलेले आहेत नक्की सांगा. जे नाशिकला राहतात ते तर इथं गेलेच असेल. तर मी तर फर्स्ट टाईमच गेलेले होते इथं. तर म्हटलं थोडंसं व्हिडिओ काढून घ्यावा आणि असं काही हे नव्हता विचार की व्हिडिओ मी टाकणार, अपलोड करणार आहे. तर म्हटलं चला आहेत काढलेला आणि थोडासा बरा वाटला म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो आणि तर बाहेरचं पण राऊंड एवढं भारी होतं की खूपच छान होतं बाहेर पण. आणि आभी पण होता इथं, आभीचं पण चाललेलं. आणि इथं असं झालेलं होतं की तिकडनं बंद होतं, त्यामुळे मग आम्ही माघारी आलो आणि मग इकडच्या साईडनं गेलो. तर असं पहिल्यांदा गेले की माहीत नसतं आणि ते त्या बऱ्याच वेळा गेलेले आहेत, पण मग आता काहीतरी नवीन सिस्टम झाल्यामुळं ते थोडंसं बंद केलं होतं. आणि मग इथं चाललेलो होतो आम्ही. तर खूप छान होतं बाहेरचं पण तुम्ही बघू शकता, बाहेरचं पण किती छान असं ग्राउंड आहे आणि खूप छान असं रमतंय तिथं, म्हणजे मन लागतंय. आणि वरती दिसत असेल तुम्हाला तिकडं डोंगर पण आहे, पण तिथं का आम्ही गेलो नाही कारण की ऊन खूप होतं आणि ऊन ऊन असल्यामुळं आम्ही का वरती जाऊ शकलो नाही. तर बघा आणि इथं आभीचं पण चाललेलं, इथं कुत्र्याच्या मागं लागलेला होता आभी. तर आभीला कुत्रे तर खूपच आवडतात, तर त्यामुळं तो पण कुत्र्याच्या मागं लागलेला. असं मस्त असं आहे तिथं. आणि बघा आभी पुढं चाललेला आहे. आणि जास्त व्हिडिओ काढायला तिथं असं काही नव्हतं की व्हिडिओ काढू नका का काय, पण मी जास्त व्हिडिओ काढला नाही कारण की नवीन ठिकाणी असं अजिबात छान वाटत नव्हतं. आणि त्यानंतर बाहेरून बघा, बाहेरून एवढं छान दिसतंय, तर खूपच इथं एवढं मन प्रसन्न होतं. त्यानंतर मग आम्ही मस्त सावलीला बसलो सगळ्याजणी, मग आईस्क्रीम वगैरे खाल्ल्या. तर बघू शकता इथं मस्त छान अशी झाडांची सावली होती. मग तिथं बसलो, मग आईस्क्रीम वगैरे खाल्ल्या आम्ही. थोडंसं खूप ऊन होतं, त्यामुळं म्हटलं की आभी पण ऊन ऊन नको म्हणत होता आणि मग त्यामुळे आम्ही थोडंसं बसलो. आणि तरी इथं बघा हे झाड दिसत असेल तुम्हाला, तर हे झाड ऑस्ट्रेलियावरून आणलेलं आहे. तर इथं गौतम बुद्धांनी इथं त्यांना ज्ञानप्राप्ती झालेली होती या पिंपळाच्या झाडाखाली. तर तिथं मग असं ते थोडंसं थोडक्यात मी शूट केलं. त्यानंतर आम्ही पुन्हा घरी निघालो. तर परत आजचा व्हिडिओ एवढाच, कारण की जास्त मी व्हिडिओ घेतला नाही. पुढचा घेईल नाही घेईल काय सांगता येत नाही, त्यामुळे इथं आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर आताच्या नृत्याचे व्हिडिओ आपले कंटिन्यू येतील. तोपर्यंत बाय बाय.